आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
ते मामा तिकडे बसलाय.
इकडे येतं मामा.
हा, चल तिकडे.
हे रोट्याची ना रोटा मारताना बोल्ट बिल्ट चेक करीत जा हो.
चालेल.
आणि दगडाला जप.
हा.
आलं का ध्यानात? खराब नको होऊन देऊ, नवा रोटा आहे. हं?
हम्म.
जातो का मग लगेच का थोडा वेळ जातो?
थोड्या जातो ना.
असं करतो का?
हा, सध्या लय ऊन आहे.
बर, डिझेल टाकलेलं आहे का?
हा, टाकलेलं आहे.
अगे बॉल्टाला ध्यान ठेव जरा. हो, अगे ढिल्ले आले आहे का? आले.
हा मग.
हे बोल्ट टाईट करून
काय चाललंय?
काय चाललंय? बरं आहे का?
आणि रोटा आणलाय, रोटा मारायला जायचं याला, त्याला म्हणलं बोल्ट टाईट करून घे.
हा, रोख आणला की उधार?
रोख रोख.
केवढ्याला बसला?
हे 1.25 लाख गेले.
आई ये ना इकडं.
आणि काय देखील वाश टाकली तिथे?
हा,
काय त्याला बाजारात नाही काय कोणी खाय नाही काय नाही जाणार सुद्धा कोंबड्या सुद्धा खाय.
नवरा सुधारला बघा जरा, बघा तिथं बसलाय.
मामी कुठे गेल्या?
मावशी बाई नाहीत काय घरी?
मावशी गेलेली बाहेर जरा.
जरा एका ठिकाणी बसू बाई, लय उभा राहून मला
हो नाही गडी
आता
कंटाळा आला.
कमून आली
तुमचं घर आहे, तुम्ही तर घरी चला म्हणत होता आम्हाला.
आता तुझ्याच घरी आणलंय ते तर आम्हाला
बाई आपलं बसा इकडेच.
मग चला की बसा तरी.
इथंच बसायचं.
आता हात तर काय नाही बाई, बसा इथं.
नको बाई, आम्ही इकडेच थांबतो.
चहा पाणी काही आहे का नाही काय तुमच्या घरी? काय
काही दम आहे का नाही का लगेच गडबड तुम्ही बसा.
काय आली तुम्ही?
काय आले म्हणजे हिला आणून घालायला आलो आम्ही सगळेजण.
हा
आम्हाला इकडे जायचं होतं, आमच्या अश्विनी सासरवाडीला चाललो होतो.
तसंच जायचं ना पुढं, मग कशाला आली?
कशाला आणली मग?
मग हिला का हिला आणून घाल चला म्हणलं, गाडीत मोठ्या गाडीत आणून घालावं व्यवस्थित म्हणलं तुमच्या घरी.
मोठ्या गाडी बारकी गाडी नका सांगू, त्या तारमाळची भिंती नका दाखवू इथं. आणलं काय आलं त्याचं उत्तर द्या.
आणलं काय आला म्हणजे
मग
आता सून आहे म्हणल्यावर घरी घालणार नाहीत का ती आणून?
विचारलं का अगोदर?
विचारायचं काय त्याला?
विचारलं का म्हणजे काय काय कारण आहे ते विचारायचं?
अरे बोल ना काहीतरी.
तर आजी काय चाललंय?
2 महिने.
2 महिने झाले, मग आता काय तिकडे ठेवायची होती काय? तुम्हाला थोडंफार काय वाटू द्या का? काय झालं की नुसतं हसायचं?
त्या माणसाला नुसतं हसायचं.
हा, थोडंफार म्हणायचं काय त्याला काय?
ए लय पुळका नको दाखवा, बरं घे चावी झालं की ट्रॅक्टर घेऊन.
हा, जातो.
नको नाद लागू त्यांच्या.
गावात पाणी.
अरे इतके दिवसात तू बायको आली, तू चाललाय पळून.
बस झालं मग काय कवर तोंड बघत बसला इथं.
बायकोची किंमत.
हो, जातो ना थोड्या वेळाने, लय ऊन आहे सध्या.
ए चला तिकडे बसू, चल.
लय ऊन आहे म्हणजे.
हा, थोड्या वेळाने जातो.
ए सांग ना तुझ्या भावाला काय आता.
जा जा
हा, चालला बायकोला बघून पळून चालला का काय काय माहिती, त्याला खाती का काय?
बसा इथं, कुठं जाऊ नका, मी आले चालले.
ट्रॅक्टर चालू कर नीट.
जातो.
ए मामा, अरे दम काढ ना
आओ बसा, आली त्याची बायको
अरे आम्हाला काम
जरा.
राहू दे ना.
करत येतो म्हणला माझी काम नाही.
घरी तर नाही नेलं इकडे तुम्ही
ए बाबा बस.
अगो बाय, येईल आता तो काय कळा नाही.
वावरातच आम्हाला.
वारत मग आमचा धंदा देतो शेतकरी माणसं.
तिथं नका बसू, ए कांद्या नका बसत जाऊ जरा.
बोला सरा खाली बस.
कांद्यावर नाही बसलो आम्ही, पवळी बसलो.
बस बाय.
बघितलं का कशी कांदेर येऊन टेकली.
मामा तुम्ही जरा अलीकडे या.
अगो बाय, मग कुठं बसायचं आता तुम्ही? उठा म्हणे ना, बसा म्हणे ना.
घरी चला म्हणे ना, चहा पाण्याचं
हा, घरी नाही
मग
बघा ना.
कांदे.
तुम्हाला बोलावलं नव्हतं, कशाला आली तुम्ही?
पण आता आमच्या जीवाला वाटलं आलता न्यायला तवा नाही लावली, आता नेऊन घाला.
बाई कशाला आलं म्हणजे कोणी जगलं मेलं बिलं तर यायचं आमच्या कशाला. मग म्हणलं नको हाताने पिडा.
दाजी तर बायकोकडेच बघत आहे बाबा.
ज्याचे त्याचा मनुष्य.
आता तुम्ही एवढं लांब बोलणार आहे का? इथं माझ्याजवळ येऊन बोलणार नाही का?
अलीकडे ना जरा.
काय कारण आहे बोलायचं?
काय बोलायची म्हणजे?
मी न्यायला आलो तेव्हा आली होती का तू? हा, तेव्हा तर लय हुशारी दाखवली, मग दाखव तिकडेच हुशारी.
तेव्हा नव्हते आले.
पण कवर असत असत राग माग पोरी सुरींचा एक दोन दिवस.
अरे आपले पर पांढरे झाले तरी अक्कल येईन का नाही म्हातारी येईन बाई तुला? हा
एवढ्या लांब जाऊ नका, जरा दोऱ्यान धरून बोला.
तुमची बाय
पोरा धरून
हा.
अरे तो भाऊ असला म्हणजे काय तुम्ही काय
ए पोरा काय सत्तर बघत चालू वर चाल चालू कर
हा, जातो, थांबा ना,
हो,
ट्रॅक्टर. तिकडे
जातो, थांबा.
थांबा इथं,
काय बघत मग?
हो, जातो, थांबा.
ए ए बावड्या, अजिबात तो तुझी बायको घेऊन आल्या जायचं नाही, म्हाताऱ्याचं ऐकायचं नाही.
हा
ह्यो माझा भाऊ पहिल्यापासून मुतशिपडा आहे, कवा तसाच करीतो.
आवर चल
आपल्याला वाटतं
हा, जातो.
नाही ते ठोका ठेवण्या एखादा तिकडे काय बघून हसत बायको कर
जाऊन द्या जाऊन द्या.
इथं या, इथं बस.
इथं या दाजी, या अलीकडे या
तुला
काय ताकद बसायची.
जरा बसा.
गरज असली तर बायको बशी ये.
हा
बापाकडे जायचं नाही तर बापाचा भास्कर.
चावी लाव आता वरच्या मला वाटा मारून घे जा.
जातो ना, थांबा, ऊन आहे.
मारता येईल ना जरा, दम आहे का नाही काय काय आम्हाला?
आम्हाला आमची कामं करू द्या, तुम्ही या नाही शांत बसा बरं. जा आले पावली नाही तर
अगो बाया, ह्यो काय हुदावते जोरान
हे कोणती पद्धत तुमची?
बघ तुझा बाप कसं बोलायला लागला आता बघ.
कांदा करून.
मग हा
पप्पा जाऊ द्या ना, आली
का बरं नाही काय आलं?
तर घ्या ना पदरात पाडून.
हा
मराय निघाली होती बिचारी.
ए उगाच काय बी खोटं सांगू नको. मरायला काय मला का रोग उठला बे?
म्हणजे तिकडे मारायला निघाले म्हणून आमच्या घरावर जाळ टाकायचं का?
ओ आत्या उरका तुमचं काय असेल ते पटापटा, मग तिकडे माझी आई वाट बघत असेल.
ए दम काढ ना जरा आता.
बया कशाचं काय तर कशाचं काय आहे का आता? तू तुझ्या बायकोला बघ जरा, सांग समजून.
म्हणजे आम्हाला तिकडे जायचं, तुम्हाला इथं सोडून
मग तुम्हाला मजा घ्यायला आलाय का इथं? कधी सोडून जाईन कधी जाईन.
आम्ही काय यायला असं सोडवायला तुम्हाला उगं मारायला जायचं. हे म्हणले चल जाता सोडून सोनील तिथे, मग तसंच जाऊ पुढं म्हणून आलोय.
नुसता तोंड निळ तिकडेच बस, पण इकडे काय ते बोलता बिलता काही नको बघू,
बघितलं का तू? बघितलं का जरा तरी?
जाऊन दे बरं, तिथं नका.
नुसतं तोंड निळ.
अरे मामा दम काढ ना जरा, काय काय जोडलाय ना आता वाटा, काय आला टेन्शन घेतो?
ओ इथे येऊन बसा, पटकन इथे येऊन बसा.
पायात काय बघितलं का? तिथं बसलो, इथं बसलो.
काय पायात काय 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 माया पुढं काय चप्पल घालणार आहे काय?
तुम्हाला जर मी पाहिजे असेल ना तर इथे येऊन बस जा.
ताकद आहे का?
बायकोच ऐकायचं का बापाच आता?
हा.
बघ बाबा तुझ्या मनाने.
अगं तुमचं विचार
अरे तू बायकोच ऐक, नाही तर दोन टायमाची गिळाय भेटतंय का ती बी नाही भेटायचं.
आता तर होते 2 महिने, मग तर परत कायमचे जाईन तर तुला असंच बसावं लागल. हरी हरी म्हणून किती बारीक
ती दावान, ती दावान, दाव, ती दाव, दाव दावान ना आण ना करतो.
ए दाजी राहून दे, लय नका ते मामाचं ऐकत बसलो.
हा,
दावान म्हणजे दाव्याने बांधाय
काय आला आणायचे?
ती दावान,
ए थांबतो मी देतो.
अजिबात नका. बस खाली दावान.
दावान.
हा काय करायचे? दावा. हा हा
बघ बरं आता पलीकडे बघ ना. हा,
हे असंच रुबाब असतोय मला माहिती.
अरे तुम्ही जरा थोडंफार जरा समजून घ्या.
शांत राहायचं. मी माझ्या पोराला बोलतोय, आवाज नाही करायचा.
संसार नाही नाही मामा, तुम्हाला संसार होऊन द्यायचा का तुमच्या लेकाचा?
शांत राहायचं मध्ये.
संसार करायचा की नाही कारण मी ठरवीन. हा, हात खाली घ्या.
आम्ही असं नेऊ,
सांगा तुझ्या बापाला समजून, तर डोक्यात फिरलाय तुझा
हा, आले पावले निघाय, चला.
आम्ही असं नेऊ,
बाप.
हा,
पण मग नाक नाक रगडी द्यावं लागेल.
ते पाहिन मी,
बघ तुझा भाऊ कसा
लय पुढलं रान नाही आणायचं काय.
पाहिन.
बोलायला लागलाय, सांग समजून जरा.
पाहिन.
अगं बाबाने टाकली आता त्याची थिर होऊन द्यावा लागल.
थोडंफार समजून घ्यायचं का नाही काही?
नकाला येड्यावानी करू.
काय जास्त बोलायला काय मरायची फाशी आली होय?
जाऊ दे बाई, मला काय बोलायचंच नाही.
हा काय कायमच आपलं असंच राहायचं?
फाशी देऊन मारून टाकीन जर नखरे केले तर.
ए गडीभर सगळे थिर व्हा.
हा एवढंच आलं आपल्याला फाशी देऊन.
अजिबात ए कुणीच नका काय टेन्शन घेऊ. गडीवर थांबा, थिर होऊन द्या. थिर झाल्याशिवाय होत नसतं कोणची बी गोष्ट. हुदाव जोराव नसतं, कांदा भाकर उराव नसती.
तुला भाऊ पहिल्यापासून तसाच आहे, नको सांगू आम्हाला.
असू दे बाबा माझी मला
नको देऊ म्हणलं आपली पोरगी तर.
ए पुरी, जा तिथून पाणी आणून शिक जा.
ए आम्हाला नाही पाणी पिणी प्यायचं, राहू दे बस इथं राणी.
हा, तू जा, तू जा, जा.
आपले आपले
जा आणता पाणी.
तिला सांगू पाणी बी नाही, तू आण उठ.
ते राहू दे, आम्ही तिकडे जाऊन पुढं पिऊ, पाणी नाही प्यायचं आम्हाला.
तुम्हाला नाही प्यायचं ना, गप्प पाडा तुम्ही.
हा मग कोणाला
बरं जा तुझ्या पप्पाला आणून दे.
नाही प्यायचं तर नाही निघा.
जा बाय तुझ्या बापाला आणून दे पाणी जा.
कोणाला प्यायचं मग?
तुम्हाला पाणी नाही प्यायचं ना, निघा लगेच.
मी आताच आले.
पोरगी तरी काम ऐकते का?
ऐकते तिला सगळं भरपूर दिलंय. ऐक काय उलशी कमी?
रगेल पोरगी, रगेल पोरगी काम तरी ऐकते का
हा हा,
आणि आम्ही काय कमी
आपलं?
रगेल नाही.
केलं? आम्ही काय कमी केलं?
आम्ही काय कमी केलं?
काय दिलं तुम्ही?
तुमच्या हासऱ्या पोराला पोरगी दिली.
हे बघितलं किती हुशार झाले.
हा हा किती वेळ जा म्हणते तरी जातोय का?
मग चव घातली.
<laughs> किती काय बोलावं राव यांना. हा काय वागत येत काय तारा
काय नाही जाऊन दे बाबा थिर.
अरे एवढं मोठं अवजर चालित आहे, रोजचं 2-3 हजार धंदा करते तुम्ही, बावळटवानी सांगता काय हे बी.
बरं आम्ही काय म्हणतो का?
हा,
कशाला पंचायती करता
मग त्याचं
काय बदनामी करता रे मकर
आम्ही?
कर्तव्य आहे 10 हजाराचं का बनविना.
लोकांना?
बरं झालं, चांगलं झालं.
घेणं देणं बदनामी करता
कर बाबा काम. पण करतो की आल्यावर करायला पाहिजे काम. काय झालं उपकार करतो काय वर करतो त्या 2000 3,000 लोकांची लेकर 10-10 हजार मिळले त्यात इळात कमी घेत.
मग. हा,
आणि तुमचं काय म्हणा 2000.
तुम्हाला थोडंफार काय बोलता येतच का नाही? फारच काय काय नुसतं हसायचंच कायमच. हा काय अहो काय एवढं बापाला भेटतेच का?
त्यांना सांगा की नुसतं.
एक एक पोरगे सारे दोन्ही करून ठेवली.
हो जाऊ द्या ना, एवढं जाऊ द्या ना.
काय करायचं?
तुम्हाला बायको पाहिजे का बाप पाहिजे,
काय काय करायचं एवढ्या वेळेस? काय करायचं?
तुम्हीच ठरवा.
हा, ठेवा ना त्यावेळेस काय रोग आलता ठेवायला?
पण झालंय गेलं आता विसरून जाणार, 4 दिवस
एवढ्या ऐका ना.
सांग की तुझ्या बापाला, सांग की जरा.
राहिल्या.
तुला दिसती कशी आली? 5 किलो वजन कमी आलं आहे रे तुझ्या घरी काही खायला?
ए बाबा 5 किलो म्हणजे आम्ही काय ते नांगर ओढून घेतला काय?
हा, तुला समजत तुझीच बायको आहे म्हणून ओळखत.
बरं आम ते होईल ते सगळं.
आता ना खारी खोबरं सुधरण तुमची तर.
हा गावरान गायचं दूध लावा नाही तर
जाऊन द्या, एवढ्या जाऊन द्या.
तू ट्रॅक्टर चालू कर.
नाही नाही जातो.
येत.
होय पुढं हट. सारखं मला अंगाला हात नाही लावा. बस गाडी बस बस.
काय बाई काय हो हा? बघितलं काय?
जाऊन दे थिर्रा. मी म्हणते ना उलटी थिरावल्याशिवाय नाही ते थिरवत.
थांबा 5 मिनिटं जातो ना.
दा ते केलेलं असेल असंच
ती 2 महिन्यात
तिकडेच बघ,
असं.
ऐका, 2 महिन्यातून आली.
तिकडेच बघ बघ.
पटकन का ट्रॅक्टरवर खाली या आणि इथे येऊन बसा. पटकन उतरा खाली.
हे मी खालून आलो येडा करून, तुमचं तुम्ही गोंधळ घाला बाबा.
आता काय बहिणीच्यावर येडा करतात का?
तुला काय करायचंय?
इथं याच्या पुढे नको थांबायला मला.
थांबत तिथे
तू चल. हे पप्पाच काय
जा तुम्ही झक मारा, मी चाललो निघून.
जा जा.
मला विचार नाही अजिबात.
बर बर
परत जर माझ्या थोबाड बघितलं तुम्ही.
या आत्ता पुरतं म्हणते ना, चला ये बाबा इकडे ये, तिकडे कोण दिसला तुम्ही तोंडवर करी
राणीची पप्पानी टाकली काय माझ जरा.
दिसतंय ते टाकलेलं आहे ना.
रोजच पेलेले असतात. लेक पियत नाही पण हे पियत.
येऊन दे ना, पेल्याबरोबर असं असतं. थिर्रा तुम्ही नका मका मेड्यावानी करू. काय काय
तुम्हाला पण जायचं होतं का गाडीवर लगे ट्रॅक्टर घेऊन?
मग आता तो राहिलेला रोट्या मारावं लागेल ना मला. सांगितलेलं ऐकावं लागत.
हा, म्हणजे तुम्हाला बायको आलेल्याच काय कौतुक नाही.
मग सांगितलेलं ऐकावं नाही लागत.
जाऊ दे, माझी चुकी झाली, मी आले.
अरे कवर आता पण बायको आल्या बायकोच बघावा ऐकावा.
बाई किती जीव आहे आमच्या भावाचा सोनाताईवर. आणि सोनाताई बघा
बघा कसं ट्रॅक्टरवर चालले होते बघा म्हण. बघ बघ राणे तुझा बाप
आमचे आमचे तर माहेरून आले बघ सुद्धा नाही डोकून आमच्याकडं. आया या या जा जा, काही घेणं नाही देणं नाही.
बघ कसं गेलं तुझा बाप निघून लगेच.
येईन ना परत माघारी, काय तिकडं तर राहणार आहे काय?
राहणार आहे का काय?
तुम्ही एक काम करा वहिनी, आता मी सांगते ननंदबाई वहिनी, आता इकडे आले म्हणून वहिनी म्हणते, एक काम करा, चांगलं आहे
एक तर काढलं होतं ना दावा आणायला मला. हा
नाटक करीत येतात हाणायच्या ती मला माहित नाही फुगीर दम त्यांचा.
ना जेवण करा संध्याकाळी, त्यांना खाता येईन असं करा, त्यांना खाता येईन दोघांना असं करा,
मग तुला काय वाटतं मला स्वयंपाक येत नाही का? विचार बरं भावाला.
म्हणजे चांगलं करा.
नाही येतो ना साहेब, कुठं काय म्हणतो.
हा मग चांगला करा म्हणजे पप्पा जाग्यावर येते जरा.
आता ती पेलेलेच म्हणले त्यांच्यासारखं तसलं करून घालावं लागेल त्यांना.
त्यांना लागते मटण, अंडी, चिकन, मास. ना आणि कोणी करून खायला घालावं?
येऊ काय कशाला येऊ
उलट आणून दिल्यावर करून द्यायचं.
मी आहे ना आणून द्यायला.
मग
नुसतं आणून द्यायला ऐके कराय हाय मी रिकामी, सगळ्यांचं मीच करायचं. आई तर अशीच अशी बसते तुमची.
जाऊन दे बसून दे बाया, तू कर मान फिरून कर.
आईचं वय झालंय आता,
त्याच्यामुळेच पप्पा रागावते ना.
हा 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 हा, तरी म्हणलं कस काय अजून बापाचा पुळका यायला.
मग
एवढं बाप बोलला तरी कळना.
ती तो ह्या बाईचं तोंडच धड नाही म्हणूनच सगळं वाटोळं.
राणे तू शांत बसा. तुझं काय तुला माहितीये का कसा मी संसार करते?
हा
तुला
बघा आता किती तुम्ही दुःखात आहे, दिसत नाही का मला?
मग दुखातच आहे. तुझी आई कशी जाच करते तुला माहितीये का? माझी आई जाच करत नाही म्हणून तू सुखात खातीस. म्हणून तर आधी चवळीची शेंग होती, आता पाक पोपळा झालीच.
हा हा तुम्ही तर पार गेले असता.
हा.
पप्पाला एक शब्द नाही बोलायचं बरं का.
बघा लागला हसायला.
पप्पा पेलेले, पप्पाला एक शब्द बोलायचा नाही बघ.
हा, पप्पाने आमच्या आई बहीण का काढावी तरी पप्पाला काहीच बोलायचं नाही.
झालं का? गप्पा मारून झालं.
हा काय झालं?
मग झालं का बोलून झालं का सगळं?
गेलते ना तुम्ही?
गेल तर मग परत नाही यायचं का?
आता तुम्हीच म्हणले मी चाललो, आता मी लवकर नाही ना.
चाललं म्हणजे पाणी प्यायला गेलो तुम्ही. मी बघत होतो काय काय नाटकं चालले काय काय नाही.
हा अजून टाकाय
हा,
अजून बस ना,
गेलते.
स्वतःच्या लेकीनं पाणी सुद्धा आणून दिलं नाही.
अजून बस ना उशीर चुप. हा
2 महिन्यातून बोलतोय.
असं का?
हा
मग 2 महिन्याचं एकदाच बोलून घ्यायचं चाललं.
झालं बरं, झालं का बोलून?
हा
मग काय म्हणणं आहे तुझं?
मग आता काय परत माघारी घेऊन जावा काय? नको बाई पिशवी आम्हाला तुमच्याकडे राहू द्या.
काय म्हणणं आहे तुझं? होय,
ए नका तोंड वाजू गाड्या ग बसा.
त्यांच्या जिभेला हाड आहे की का ग?
बडबड नका करू, शांत राहा. काय म्हणणं आहे तुझं?
हा त्या पोराचं
राहू द्या ना, कशाला.
राहून द्यायचे ना तिचं ऐक म्हण.
हा हा म्हणजे
तुमचं सांगा ताई, सांग
हा, मी राहणार आहे.
राहणार.
सांग.
देवा नारळ फोडते रे बाबा तुला आल्या आल्या.
आता तर राहतच नसते मग आई मला यायचंच.
नशीब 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 नशीब.
बघा आता झालं का तुमच्या मनासारखं?
काय
आवा म्हणजे ते म्हणतात चांगलं झालं यांचं.
झालं ना तुमच्या मनासारखं आता?
काय
झालं ना तुमच्या मनासारखं?
आता इकडं लागला नारळ पडाय म्हणल्या मग आता नाही राहायचं.
हा
नाही पण चांगलं झालं म्हणून नारळ फोडायचंय म्हणतात त्या, हाय का नाही हो?
तुम्हाला तर कधी मी घरात न जाईन असं झालं होतं.
ताई का आता आल्यात असंच रांकीने राहा, गोडी गुलाबीने संसार करा.
आणि 8-8 दिवसाला आपल्या माहेरी येत नका जात जाऊ, चांगलं नसतं ते.
हा माहेरला विसरून जा, माहेरला विसरून जा आता.
ते तर लय मोठा आजार. तो आजार डॉक्टरकडे निदान नाही झालं 15 दिवसाचं ना आठवड्याचं.
आता काय आठवड्याला नाही येणार, आता फक्त 15 दिवसाला येणार.
नाही
15 दिवसाला.
ऐका ना ताई, ताई सणासुदीला येत जावा की, सणासुदीला
तुम्हाला तर ग बघवा नाही दोघींना, तुमच्या पोटात नुसतं कालवाय लागले. मी तू येते घरी.
अ येईन बाई, हे काय पोरचेष्टा नाही लावली तुम्ही. आमचा टाइम खराब ना करून तुमचा ना करू. थोडक्यात मिटून घ्या. आता पोरगी फक्त वर्षाच्या काठी 2 सालाला येईल तर पटत असलं ठेवा, नाही तर तुम्ही घेऊन जावा. जमलं का?
बरं आहे बाया. हा मग
हा, काही कमी पडत मग बोलायचं.
हा
मग आता वर्षाच्या वर्षाला यायचं का
सक्रात आल्या यायचं, पंचमी दिवाळी आल्या तुला काय करायचं?
मग तू पण आहे यांच्यात सामील झालीस ना.
तुला काय करायची? फक्त सणसुद आला म्हणजे तुला न्यायला येत.
एक काम करते का, दोघे जातात तिकडे राहायला? हाय ते तुमच्याकडे काम.
येऊ काय? येऊ आम्ही दोघं.
हा येत असलं पोरग तर चल, तुझा मालक येत असला चला
काय
ते यांनी येत
करान खा
त्या
असेल तर जाते.
करान खा.
खोलपटात जागा आहे का तिथे?
चटकोपी का बांधून राहणार कळून त्यांना मग असं जागा नाही तर नसून नाही तर बांधू एखादी टपरी टाक 4-5 पात्रीची.
काय डोक्याचा भाग आहे का?
मग आता ते रायना मानल्यावर ते बी येतोय म्हणल्यावर मग काय लुटून लावायचे का?
दुसरी येईन असती, दुसरी येईन असली चांगली तासली असती, पण बहिणीचीच आहे म्हणून तरी बरे आहे.
हा मग हीच ओळख धरा, बहीण आहे म्हणून लाज सुद्धा नाही
आणि ते तुमच्या
म्हणूनच काय बोललो नाही.
भावाला.
होय तुमच्या गोठ्यात खायला कोण टाकीत ते गाणं?
हा
गडी आहेत माझ्याकडे सगळी.
हो पप्पा जाऊ द्या ना.
यो गाड्यासारखा गडी काय काम करतो का नाही मग?
आहे की नुसतं <laughs> करायला तेवढालाच ठेवलेलं.
बघ बघ
बघ काय बघ.
बघ, तुझं स्वांग आणलंय, तुला कळतं का त्या कसं संसार करावं ती?
नाही नाही.
किती केलं तरी प्रेमाची बायको आहे होय.
तू दे अजून पेटवून.
बरं काय करायचं बोला पटकन, वेळ नाही मला जायचं पुढं. चल गावात जायचंय मला, काम आहे, काम आहे मला गावात जायचं.
कुठं जायचं एवढं काय आमदार खासदाराची मीटिंग चालू आहे काय? कसे बोलतात बरं? मला जायचंय गावात अन पटापटा बोला आणि काय सौदा चालू आहे का?
जाऊ दे त्यांच्या मनाने.
अहो शांत राहा जरा.
काय माहिती आता त्यांनाच कळायला पाहिजे बस.
तो दाद्या कुठे गेला काय माहिती, यायचं पत्त्या नाही यायचं एक.
चटी येईल कुठं असं
तिकडे तुमच्या बहिणीच्या वावराला येडा करायला.
हा त्याला बहिणीचं चाललंय का नांदवायचं चाललंय ते कळना, गेलाय काय बघायला, कधीचा येतोय काय माहिती.
त्याच्यापाशी काय आहे? तुमचं नशीब तुम्हाला नांदायचे, राहायचे, करायचे, खायचे.
मामा कसं बोलतोय बघितलं का तू?
ओ चला लवकर जायचंय, उशीर होतोय पुढं.
मामाचा तर म्हातारा मनुष्य बोलायचं कर्तव्य आहे, जाय ना सोडून द्यायचं, एकानं नाही ऐकायचं आणि एकानं सोडून द्यायचं. विचार करायचा नाही, तुम्ही दोघांनी बघायचं.
नुसतं आयते वेळात नागोबा नाही घुसली, इथं कष्ट करून कमावली उन्हात तानात, समजलं का?
हा हा
हे झालं का तुमचं?
हा झालं बाबा, झालं झालं.
मग तुम्हाला काय वाटतं मी कष्ट करत नाही का?
काय कष्ट केले तो काय घेऊन दाखव, दाखव बरं.
काय घेऊन दाखवलं म्हणजे?
म्हणजे 3.5 दिवसात घेऊन दाखीन का?
हे कांदे, एक मिनिट आहे, कांदे पाडलेले आठवड्याला जाती, इथं ढीग लावला, याच्यावर खुशाल वाटोळ कुत्री येते, मांजरे येते, काही लुचका नव्हती.
मग काय तिने बरं राहायचं काय वळाय?
मग तिला काय राहिलं बाराला? काय रोग आलाय बाराला?
आणि तुम्ही काय करतात मग?
कोण? अरे हे बाकीचे काम कोण करतो?
का नुसतं गावात जायचं आणि घरी यायचं?
नुसता सासरा मोठाडपणा आलाय.
हा
इथे सगळे जाणारे ढोरच बघावं लागते आम्हा बापल्या कलन.
हा गडी बी लावल्यात आणि बघत यात.
मग ती बघायचं ना, का तिने घरातलं करायचं की हे बाकीचं करत बस.
अरे चार गोण्या भरले काय लहान होईन काय
नाही, थोडंफार तर काम केलं पाहिजे नाही ना.
मग?
ए तू आपलं मोलकर लावून करीता ना
तुम्ही बी लागले का आता सासऱ्यासारखं बोलाय?
आईला काय बाबा आहे,
तसं करून घ्या.
बघा
बापाचा ऐकणारा पोरगा थोडंफार तर काम केलं पाहिजे ना. काय बोलतोय पोरगा.
तू करू लागाय असल्यावर करीन ना ती. तू सांगते ना.
चला या आपलं, चला. ऐ तुला काय प्रॉब्लेम आला तर मला फोन कर.
हा
आपलं घरातलं काम करायचं, गपचिप राहायचं, बाडबाड कोणाला करायचं नाही काय.
हा
हा एका देऊन करायचं नाही.
शेवटची वार्निंग,
दाबलं
शेवटचे
वर्षातून दोनदाच यायचं फक्त तिकडं.
शिवलं तरी गप नाही राहत.
दोनदा नाही, तुला मनाला वाटत महिन्या 2 महिन्याला मला फोन कर, मी न्यायला
ते आम्ही आम्ही ठरू परत.
हा तसं असलं तर लगेच घेऊन जा मग.
येतो, काय अडचण नाही. हा लगेच नाही. आणि घरचं आपलं शांततेत का घरचं काम करायचं आणि बाडबाड काय करायचं नाही, हुज्जत घालायचं नाही, काय समजलं का? आणि शांत राहायचं, जे हातात पडेल ते काम करायचं.
कोणाला समजून सांगायला लागले.
राणे तू शांत बस बर का राणे, तुझं लय मागापासून मी ऐकून घेते कुजबूज कुजबूज कुजबूज, नाटक करू
चला
तर मला फोन येतोय गावात, चाललो मी.
नको तू.
हा
हा हा जा जा, मीटिंग बिटिंग
तुम्ही जा,
ते असं नाही
असं गावात त्यांना जाऊन दे मोठ्या
न्या
करायच्या, जी
माणसात कुठं.
घरी करा संसार व्यवस्थित.
काम हातात येईन ती
हे
ए चल,
करायच्या, जी हातात येईन त्यांनी
चला रे आपलं
आणि
हानत्यान द्या.
ए चल, जाऊ दे,
अजून एक सांगतो, आवाज दिला ना
नाही नाही, तुम्ही कुठे चला, आम्ही जातो आता.
चल.
रगीलपणा नाही करायचा, आवाज दिला ना काहीतरी काम सांगत असेल यायचं
ते ना का
आपण
लगेच येत जायचं.
ते होईना आमचं सांगू आम्ही.
ती थिरपानाने आवाज द्यायचा, लय उदाव जोराव द्यायचा नाही.
हा.
पैशा देऊन आवाज येतो का आम्ही?
हो हे सोने असले आवाज देतात का? कधी स्वप्रेमाने बोलवतो का?
मग काय म्हण,
हे सोना इकडे कधी म्हणला का?
त्यांचे ते हीच तसलंय, जाऊन दे आता, जाऊन दे
सदाना कदा वस आवाज.
असू दे,
चला.
पप्पा
जाऊ दे, निहारा तुला
चल जाऊ दे.
त्यांना आजपासून आय सोना इकडं ये.
म्हणलं ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने सोडून द्यायचं.
हा तू नको सांगू, आपलं आपलं घरचं बघा होते का
आता
पारुशे नको हाणू.
आपलं, नाही तर मग इथं ठेवायची पाळी येईन.
तेवढंच राहिलंय.
नका सांगू ते
अहो माणसं कोणतं तरी निदान सोना म्हणत जावा.
तुम्ही का बसा
गप बसा नाही कान आणीन.
सोन्या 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 का पाक आबरू
इथं नाही
ए
घालवता माझी.
माझ्या संग इथं हुजत घालायची नाही, नाही तर कांदा डोक्यात घालीन.
ए हिला हिला घ्यायचं की इथं ठेवायची, इथं जाळ करायची इथं.
हा, कांदा डोक्यात घालीन.
नकाय बाई, ही पेढा घेऊन जा.
ए चला चला, ए अश्विन चला
एक सोय लागलं नाही तर दुसरं खूप काढायचं की
गोलू दादा येऊ का मग?
हा या. ए चल.
सांभाळा मग बायकोला नीट.
हा सांभाळतो ना.
चल. काय इथं थांबा ना आता तुम्ही, आता बघा ना काहीतरी काम धंदे.
आता कुठं जायचंय?
बरं बरं.
चल म्हणजे घरी चल म्हणतोय त्यो.
हा घरी जाते ना आपलं, चला आधी.
राहून द्या आम्हाला गप्पा मारायची.
हा चला
आता.
बाई चला आम्ही बाहेर
तुम्ही जा गावात, तुमचं जा तुम्ही गावात.
आता रोट्याला नाही येत काय तू, है ना?
चले चला आई, चल उठ, आई उठ,
रोट्याला आहे?
जा जा परत थोड्या वेळानं.
चल.
आता बस जरा गप्पा मारत.
काय शांत राहा जरा हो.
हो या.
चले आम्ही चल.
गोलू दादा.
आणि इथंच भांडण नका करू लगेच 5 मिनिटात.
नाही नाही.
आहे
अरे चला ना, आहे चला ना,
गपकी बायडे रा.
हा बाबा, किती वनवाशी पडल्यात.
अगं ए ए व्हा मोर तुम्ही
लय पोळ का.
ए तू जागा
हाय?
जा
ए
नको ना जावाय,
जा अश्विनी जा.
चला ना.
नको ना जावाय,
अरे अरे आत्ता नाही लगेच रडायला लागली.
परत फोन बिन कर, रडू नको तू, मला फोन कर मग.
मला नाही करमत तिथं.
मी ये, नको येड्या करू.
ए थोड्या वेळानं जा रोटा मारायला.
बर बर जातो.
औ देणार राहिले का? हा मग नियर राहा.
कुठं चाललं तुम्ही आता?
नाही इथंच आहे, मी काय जाऊ कुठं आता?
बाबा पुढे लय वाचा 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 तोंड चालत होतं तुमचं. हा ट्रॅक्टर काय ट्रॅक्टरचं रुबाब कोणाला सांगता? हा पप्पा ऐकावं लागत.
पप्पाचं ऐकावं लागत.
पप्पा मोठा का मी मोठी तुमच्यासाठी? हा पप्पा बरोबर संसार करायचाय का?
नाही पप्पा बरोबर काय संसार
हा मग लगे पप्पा म्हणले चल जा की लगेच जायचं, दाव्यानं मारायचं म्हणजे. हो मी शांत आता आले म्हणून इथून पुढे अजिबात खपवून घेणार नाही. आणि सारखं पप्पा पप्पा नाही करायचं.
तिकडे 2 महिने तिकडे होता नाही कळालं का तुला?
मग तुम्हाला वाटतं का मी रावणी म्हणून जाऊ का मी? थांबा मग जाते मी.
नाही नाही नको जाऊ.
मग या आडव्यात बोलायचं नाही हे आणि ते. उगा मामाचं पोरग आहे म्हणून मी सहन करते.
हा
आता दुसरं कोणी असेल त्याला बिरबिराच केलं असतं. गरीब आहे गरीब आहे म्हणून दिला. आता चांगलं गरीबाला तोंड सुटलंय. जा मग कशाला आली, 2 महिने नव्हतं का? वा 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 चोराच्या उलट्या बॉम्बा.
चल जाऊ दे, ते गायच बघायचंय आपल्याला.
कोणी बघायचं? मी नाही बघणार काय, मी फक्त घरातलं करणार. चपात्या आणि बस, चपात्या करायची, भाजी करायची, भात करायचं, वरण करायचं, गप बसायचं. मी काय शेतात बितात काम करणार नाही. बाया लावा, रुबाब आहे ना तुमच्या बापाचा. मी लई मोठा सावकार आहे, सावकार आहे तर करा काम. मी काय नडलंय का माझं? आईनं आणि बापाने करायचं, मी नाही करणार काय.
हो सर.
तुमची बहीण करते का आमच्या घरी काय काम? नुसतं आई तर खाती, मग मी काय करू?
चल.
जसं होईन तसं. हा.